नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण टिफिनसाठी परफेक्ट अशी झटपट बनणारी रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत पालक फ्लावरची भाजी. तुम्ही इथे ही भाजी पाहू शकता, अगदी अप्रतिम दिसते, चवीला तर भन्नाट लागते, त्याचबरोबर बनवायलाही अगदी साधी सोपी आहे. आणि आपण रोजच्या धावपळीमध्ये टिफिनसाठी रोज रोज कोणती भाजी बनवायची हा एक प्रश्नच असतो. तर तुम्ही अशा वेळी ही भाजी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि डबाही नक्की संपेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, त्यानंतर घालायचं आहे चिमूटभर हिंग, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने. आता याच्यामध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा कांदा, आडवा उभा बारीक कट करून घेतलेला आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला भाजायचा आहे. कांदा भाजून झाला, आता याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. तर इथे मी छोटा आकाराचा एक टोमॅटो घेतलेला होता, स्वच्छ धुवून नंतर तो बारीक कट करून घेतला. टोमॅटोही छान असा मऊसूद होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतला. आता याच्यामध्ये घालायचं आहे कट करून घेतलेले फ्लावर्स. तर इथे मी मोठे मोठे फ्लावरचे पीसेस कट करून घेतलेले आहे. flower घातल्यानंतर गॅस मोठा ठेवून 1 मिनिटभर आपल्याला flower परतून घेतला. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद. आता हळद आणि मीठ व्यवस्थित असं फ्लावरला मिक्स करून घेऊया. हळद मिठामध्ये flower व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असा flower मंद गॅसवरती वाफवून घ्यायचा आहे. 3 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता पुन्हा झाकण काढलेलं आहे. आता सर्व flower पुन्हा एकदा व्यवस्थित असा परतून घेऊया. flower व्यवस्थित परतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचे आहे बारीक कट करून घेतलेली palak. तर इथे मी palak निवडून स्वच्छ करून ती सुरुवातीला धुवून घेतली, पाणी पूर्ण निथळून नंतर बारीक कट करून घेतलेली आहे. 1 वाटी flower घेतला होता, त्याच वाटीने इथे मी 1 वाटी बारीक कट केलेली palak घेतले. palak घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व palak व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर इथे आपली palak व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता सुरुवातीला फक्त 1 मिनिटभरासाठी आपल्याला palak आणि flower वाफवून घ्यायचा आहे. तर इथे मिनिटभर मी flower व्यवस्थित असा वाफवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे काही सुके मसाले घालायचे आहेत ते घालायचे आहे. त्याच्या अगोदर भाजी व्यवस्थित अशी परतून घेऊया, जेणेकरून ती खाली कढईला चिकटणार नाही. अशी दिसायला अप्रतिम दिसते. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरचीचा वापर केला तरी चालेल. आता इथे मी फक्त लाल तिखटाचा वापर केलेला आहे, चवीनुसार लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर गरम मसाला वापरला तरी चालेल. तिखट घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर याच्यामध्ये वाटीभर वरती पाणी घालायचं आहे, जेणेकरून त्या पाण्यामध्ये flower असा छान मऊसूद शिजला जाईल.
मंद गॅसवर 5 मिनटं छान असा हा flower मी इथे शिजवून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर असेल तर भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे संपली होती म्हणून मी वापरलेली नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अप्रतिम अशी सुकी palak आणि फ्लावरची भाजी इथे तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता flower ही आपला अगदी छान मऊसूत असा शिजला गेलेला आहे. पालक फ्लावरची भाजी इथे तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हालाही अशा छान छान रेसिपी पाहता येतील, जेणेकरून रोजच्या वापरामध्ये तुम्हाला टिफिनमध्ये काय बनवायचा हा प्रश्न तुम्हाला पडणार नाही. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही एकदा घरी नक्की ट्राय करा. अगदी खात्रीने सांगते, अगदी पोटं चाटून पुसून खातील इतकी ही अप्रतिम भाजी लागते. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.